नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे सुक्या जवळ्याचा ठेचा. बनवायला अगदी सोपा आणि चवीला मस्त. तर इथे मी जवळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यातलं पूर्णपणे पाणी काढलेलं आहे. उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. जवळ्यातलं पाणी पूर्णपणे गेलेलं असायला पाहिजे. अगदी बघा, असं चांगला सुटसुटीत झाला पाहिजे तो जवळा, इतकं त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी फ्राय पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण फोडणीला पहिले कांदा घालून घ्यायचा आहे. तो कांदा पूर्णपणे गुलाबी होईपर्यंत त्याला आपण फ्राय करून घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित असा. कांदा छान गुलाबी असा फ्राय झाला की आता त्यात घालायचा आहे मिरची आणि लसणाचा ठेचा. तो ठेचा घालून सुद्धा एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता एक चमचा त्याच्यामध्ये हळद घालायची आहे. ह्यात दुसरा कुठलाही मसाला घालायचा नाहीये. बघा, रंग पण किती छान आलेला आहे. आता सुकवलेला जवळा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जवळा घातल्यानंतर सुद्धा जवळा अगदी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, पूर्णपणे सुटसुटीत होईपर्यंत. मध्यम आचेवरच ठेवायचं आहे आणि त्याला सतत परतत राहायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थित सुटसुटीत होणार. हे बघा, तुम्ही बघू शकता असं छान असा व्यवस्थित सुटसुटीत होऊन राहिला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला दोन मिनिटात आता झटपट तयार झालेला आहे सुक्या जवळ्याचा ठेचा. हा तुम्ही भाकरीसोबत, घावणासोबत, कशाबरोबरही खाऊ शकतात. अशाच छान छान आणि झटपट रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.